सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देण्याची धमकी देणारा एक ईमेल प्राप्त झाल्याने एकच खळबळ उडाली होती. संबंधित मेलमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी देत दुपारी दोन वाजेपर्यंत अल्टिमेटम देण्यात आला होता. या धमकीनंतर खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय तात्काळ रिकामे करण्यात आले होते, तर सर्व कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्यात आली होती. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, तर आपत्ती व्यवस्थापन विभागासह बॉम्ब शोधक व नाशक पथकांकडून सखोल तपास करण्यात आलाय. अखेर पोलिसांनी संपूर्ण जिल्हाधिकारी परिसर श्वान पथक आणि बॉम्ब शोध पथकाच्या मदतीने तपासले. शेवटी कोणतीही आपत्तीजनक वस्तू न आल्याने जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलिसांनी सुटकेचा श्वास घेतलाय. पोलीस आता सायबर टीमच्या मदतीने ईमेल करणाऱ्याचा शोध घेत आहे. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
ए हात ए ए.
अ, एका अ, मेल I डीवरून कलेक्टर ऑफिसला आज रोजी एक अ, धमकी आली होती, ज्याच्यामध्ये आर डी एक्सनी आपलं ऑफिस म्हणजे कलेक्टर ऑफिस ब्लास्ट करण्यात येईल आणि दुपारी दोन वाजेपर्यंत ते इव्हॅक्युएट करून घ्या, खाली करून घ्या, अशा पद्धतीचा तो एक मेसेज होता. आणि त्या अनुषंगाने आम्हाला मेसेज मिळाल्याबरोबर आम्ही आमच्या बी डी डी एस टीमला माहिती दिली, लोकल पोलीस स्टेशन आणि आर सी पी असं सर्व बंदोबस्तासह या ठिकाणी आम्ही आलो. बी डी डी एस टीमने पूर्ण कलेक्टर ऑफिसच्या बिल्डिंगची, इमारतीची पूर्ण चेकिंग केलेली आहे आणि अ, परिसराची देखील त्यांनी चेकिंग केलेली आहे आणि अ, त्यांना कुठलंही अ, या ठिकाणी घातपाताचं अ, घातपात घडू शकेल अशा पद्धतीचं कुठलंही अ, वस्तू त्यांना या ठिकाणी मिळून आलेली नाही आहे सध्या. आणि कलेक्टर मॅडम या ठिकाणी आता आल्यात, त्यांच्याकडे आम्ही ही बिल्डिंग त्यांच्या ताब्यामध्ये ही देण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात बिल्डिंगचं बिल्डिंगचं जे रेग्युलर कामकाज आहे ते सुरू होईल.
हा मेल कोण पाठवला याचा पत्ता लागला.
अ, ते आता आमचे सायबर टीम एक्सप सायबर एक्सपर्ट त्याच्यामध्ये काम करतायत. त्याची माहिती आम्ही अ, संबंधित अ, जे कंपनी आहे त्यांना, सॉफ्टवेअर कंपनी आहे त्यांना पाठवलेली आहे. बाकी डिटेल्स त्यामध्ये जास्त देता येणार नाही.